अहो राम पहाऱ्यामध्ये आला वासुदेव टाळ वाजे छुन छुन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका, झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून, ए धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. ग्रामसफाईचा संदेश दिला, हा ग्रामसफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी. ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी. ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी. शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, अहो ही घ्या माझी भिक्षा आणि मला दान पावलं दान पावलं.
बोला बाई. बाई तुमच्या अंगणात आलो, अंगण झाडलेलं नाही, सडा टाकलेला नाही, रांगोळी काढलेली नाही, ही सात आठ मुलं खेळतात ती कुणाची?
ही वय अहो माझीच आहेत की.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला की नाही वासुदेवा चार पोरं आणि तीनच पोरी आहेत.
काय
चार पोरं आणि तीनच पोरी आणि आता देव देईन ते काय.
बाई एवढी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा लोकांना तीस तीस टन ऊस होतोय, चाळीस चाळीस टन मोसंबी होती, पन्नास पन्नास क्विंटल कापूस होतोय.
अहो बाई मी शेतीच्या उत्पन्नाबद्दल बोलत नाही तुम्हाला, एवढी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा आमचा गरीबाचं दुसरं काय उत्पन्न आहे बरं?
अहो बाई मुलं होणं म्हणजे काय उत्पन्नाचं साधन झालं का? बरं मला सांगा, ही मुलं शाळेत जातात का?
माय आणि काय देते ती शाळा? बाई उगाच लेकराला चार भीतीच्या आत नेऊन घालायचा, दिवसभर लेकरू कुडकुड करताय, दुपार लोक पोटाला अन्नाचा कण लागत नाही म्हणजे शाळेत जातात काय?
म्हणजे शाळेत जात नाही मग नेमकं काय करतात ही मुलं?
मग मोठं पोरग दामू अण्णाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर आहे ड्रायव्हर, आणि दोन नंबरचं पोरग इट भट्टीवर जातं इटा वायाला, आणि तीन नंबरचं पोरग आडरी घेत आहे कोणाच्या दहाच्या कोणाच्या वीसच्या, आणि पोरगी माझ्या संग येते रानात खुरपायला.
म्हणजे तुम्हाला अजून शिक्षणाचं महत्व कळलेलं दिसत नाही. बरं मला सांगा, तुमच्याकडे शौचालय बांधलेलं आहे का?
आणि काय असते ते?
अहो संडास बांधलेला आहे का?
अहो वासुदेवा संडास काय बांधून ठेवायची वस्तू आहे का? अहो आम्ही एका डब्यामध्ये दोन तीन जणी गावाच्या बाहेर रोडच्या कडीला जातो.
अहो बाई सरकारनं लाखो रुपये खर्च करून शौचालय बांधायला सांगितली आणि अजूनही तुम्ही उघड्यावर जाता, म्हणजे तुम्हाला स्वच्छतेचंही महत्व कळलेलं अजून दिसत नाही. बरं मला सांगा, निदान तुम्ही गटात तरी आहात का?
हो आमचा तर लय मोठा गट आहे.
दहा आणि सात बायाचा गट आहे आमचा.
म्हणजे सतरा बायांचा तुमचा गट आहे.
अहो सतरा कितरा नाही, दहा आणि सात बाया असे मोजून मापून आहेत, एक कमी नाही आणि एक जास्तीची नाही.
अहो बाई, त्याला सतरा म्हणतात ना. बरं, कशाचा गट आहे तुमचा?
आमचा उदाड्याचा गट आहे. आम्ही सतराच्या सतरा रानात जातो खुरपायला.
अहो बाई, मी तुम्हाला खुरपण्याच्या गटाबद्दल बोलत नव्हतो, महिला बचत गटाबद्दल बोलत होतो.
आणि ते नाही मग माहिती आहे आम्हाला.
नाही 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 नाही, जोपर्यंत तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळत नाही, आरोग्याचं महत्व कळत नाही, आर्थिक उलाढालीचं महत्व कळत नाही, तोपर्यंत हा वासुदेव तुमच्या घरची भिक्षा घेणार नाही. हा वासुदेव चालला दुसऱ्या घरी. शंभो शिवशंकर, हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षा आणि म्हणावं दान पावलं दान पावलं.
बोला बाई. बाई, तुमच्या अंगणात आलो, सडा टाकलेला अंगण, त्यावर काढलेली रांगोळी, ही दोन मुलं अभ्यास करतात ती कुणाची आहे?
ती होय, ती माझीच की.
किती मुलं आहे बाई तुम्हाला?
आम्ही दोघं राजा राणी आणि आम्हाला एक चिमणा आणि एक चिमणी, दोनच.
म्हणजे तुम्हाला फक्त तुम्ही लय आळस केला बाई.
ओ वासुदेवा, त्याची म्हणच आहे, कुटुंब लहान सुख महान, कुटुंब छोट सुख मोठ.
बर, तुमच्या घरी शौचालय बांधलेलं आहे का?
हो आहे ना.
बर, म्हणजे तुम्ही बचत गटामध्ये सहभागी आहात का?
अहो वासुदेवा, मीच बचत गटाचे अध्यक्ष आहे.
बर, म्हणजे तुम्ही काही मला बोलायला शिल्लक ठेवलेलंच नाही. म्हणजे तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळालेलं आहे, आरोग्याचं महत्व कळालेलं आहे. अशा घरची भिक्षा मला चालते बरं, द्या बाई. दान पावलं वासुदेवाला, ऐका होताई माझ्या वचनाला, भारत मातेचा संदेश तुम्हाला, आवर घाला परिवाराला, आमचा निरोप सांगा धन्याला, नका नका हो शिव दारूला, अडाणी नका ठेवू पोरीला, नका ठेवू पोरीला, शिकून मोठं करा पोराला, माणसाचा धर्म आणा ध्यानाला, हद्दपार हो करा हुंड्याला, अंधश्रद्धेचा काळ हो गेला, सामोरे जाऊ विज्ञान युगाला.